तुला आवडतं शृंगार करायला ठाऊक आहे त्याला. तुला आवडतं शृंगार करायला ठाऊक आहे त्याला. तुझी सुंदरता डोळ्यात भरून घ्यायला आवडतं त्याला. तुझी सुंदरता डोळ्यात भरून घ्यायला आवडतं त्याला. तुला कॅमेऱ्यात कैद करता यावं म्हणून, तुला कॅमेऱ्यात कैद करता यावं म्हणून त्याचं सुरू होतं लाईट्स, ॲक्शन, कॅमेरा. आणि एक लख प्रकाश लोळ टिपून घेतो, आणि एक लख प्रकाश लोळ टिपून घेतो तुझा शृंगारलेला चेहरा. सहस्त्र टाळ्यांचा गजर करून, सहस्त्र टाळ्यांचा गजर करून, सहस्त्र टाळ्यांचा गजर करून.